श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा. नमस्कार श्री स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींची पूर्ण कृपा बाळप्पावर झाली आहे हे लक्षात आल्यानंतर चोळप्पाच्या मनात निराशा दाटली. हा बाळप्पा कानामागून येऊन पुढे सरसावला आहे असे त्याला वाटले. पण बाळप्पाची सेवा मात्र नित्य ठरल्याप्रमाणे एकनिष्ठपणे चालू होती. मठातील सर्वांना प्रसाद मिळे, तसेच स्वयंपाकही आळीपाळीने सेवेकरी करत असत. परंतु बाळप्पाला स्वयंपाक करायला मात्र लाज वाटे, कारण एकेकाळी तो सावकार होता. त्यामुळे अशी कामे त्यांनी कधीच केलेली नव्हती. श्री स्वामी महाराजांच्या हे ध्यानात आल्यावर एके दिवशी ते बाळप्पाला उपरोधाने म्हणाले, निर्लज्ज माणसास जर गुरुचा वरदहस्त असेल तर त्याला कोण काय बोलणार? स्वामी महाराजांनी आपल्याला असे का म्हटले हे बाळप्पाला उमगले आणि त्यानंतर त्याने स्वयंपाकासह सर्व कामे लाज न बाळगता आनंदाने करायला सुरुवात केली. अशा रीतीने स्वामींनी बाळप्पाला सर्व प्रकारे आत्मशुद्धी करायला लावली. पहा, आपल्या शिष्याची सर्वतोपरी काळजी घेणारे हे श्री समर्थ. सर्व सेवेकरांमध्ये मुख्य सेवेकरी म्हणून सुंदराबाई होती, परंतु ती सेवेकरांना नाना प्रकारे त्रास देई. मठाच्या कामात किंवा स्वामींच्या सेवेत काही चूक झाली तर ती सेवेकराला अपशब्द बोलून अपमान करीत असे. मात्र बाळप्पा तिच्या विश्वासातील असल्याने त्याला कधी त्रास देत नसे. एकदा मध्यरात्री श्री स्वामींना लघवी लागली, तेव्हा त्यांनी बाळप्पाला उठविले. बाळप्पाने त्यांना हात धरून बाहेर नेले. आतापर्यंत स्वामींची सेवा फक्त सुंदरबाईच करीत असे, त्यामुळे तिला बाळप्पाचा राग आला. तिच्या मनात संशय दाटला. या बाळप्पाला सेवेची संधी मिळू लागली आहे, तर हळूहळू समर्थांना ते आपलेसे करून घेतील. हल्ली सर्व सेवा त्याच्याच हस्ते होत असे आणि महाराज आपल्याला टाळत आहेत. ह्या रागातून तिने बाळप्पाचा अपमान केला. त्या दिवसापासून ती रोजच त्याला कारण नसताना बोलू लागली. परंतु खरी गोष्ट माहिती असल्यामुळे स्वामी तिलाच रागवत असत. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ प्रथम ज्यांच्या घरी आले तो चोळप्पा खरोखरच स्वामी भक्त होता. तन्मनाने त्याने 12 वर्षे म्हणजे एक तप स्वामींची एक निष्ठेने सेवा केली. पण अलीकडे मात्र त्याचे लक्ष स्वामींसमोर येणाऱ्या दक्षिणेकडे जास्त असे. जास्तीत जास्त पैसा आपल्याला कसा मिळेल हेच तो पाहू लागला. एकदा दिवाळीच्या सणाला राजवाड्यात श्री स्वामी महाराज आनंदवृत्तीने बसले होते. राणीसाहेबांनी स्वतः त्यांची पूजा अर्चा केली. श्री स्वामींना पूर्वी कोणीतरी चंद्रहार अर्पण केला होता हे राणीला माहीत होते. दिवाळीच्या निमित्ताने तो हार स्वामींच्या गळ्यात घालावा असा तिच्या मनात विचार आला. मुख्य सेवेकरी म्हणून सुंदरबाई तेथे होती.
राणीने तिला विचारले तर ती म्हणाली, चंद्रहार चोळप्पाजवळ आहे. राणीने लगेच शिपाईला चोळप्पाकडे पाठवले. गंगुलाल नावाचा तो जमादार चोळप्पाकडे गेला आणि म्हणाला, राणी साहेबांना दिवाळीच्या प्रसंगी तो हार श्री स्वामींच्या गळ्यात घालायचा आहे, तो द्या. चोळप्पा म्हणाला, हार माझ्याकडे नाहीये, तो बाळप्पाकडे आहे, तुम्ही त्याच्याकडून घ्या. प्रत्यक्षात तो हार चोळप्पानेच बाळप्पाकडे जपण्यासाठी दिला होता. जमादार बाळप्पाकडे गेला. बाळप्पाने सत्य सांगितले, हार चोळप्पाने माझ्याकडे ठेवायला दिला आहे, त्यावर त्याचीच मालकी आहे. हे ऐकून जमादार पुन्हा चोळप्पाकडे आला, पण चोळप्पाने टाळाटाळ केली. रागाने जमादाराने राणी साहेबांना सांगितले, चोळप्पा हार देत नाहीये. सुंदराबाईचे राणीबरोबर चांगले संबंध असल्याने तिनेही चोळप्पा विरुद्ध काही गोष्टी राणीला सांगितल्या. राणी साहेब संतापून म्हणाल्या, स्वामी महाराजांच्या मठाचा कारभार चोळप्पाच्या हाती आहे, तो त्याच्याकडून काढून घ्या. सुंदराबाईच्या मनात हे बरेच दिवसापासून होतेच. राणीचे सहकार्य मिळाल्याने तिचा आनंद गगनात भिडला. आजवर श्री स्वामी महाराजांचा मुक्काम चोळप्पाच्या घरीच होतच. त्यामुळे पूजा अर्चा, सेवा व आर्थिक प्राप्ती साऱ्यांचे व्यवस्थापन तोच पाहत असे. स्वामींच्या कृपेने त्याला बराच धनलाभही झाला होता. एकदा बरीच मंडळी स्वामीभोवती जमली असताना महाराजांनी एक कापड उचलून त्याची झोळी भक्तापुढे केली. प्रत्येक भक्ताने भिक्षा टाकली आणि जवळजवळ 100 रुपयाहून अधिक रक्कम जमली. महाराजांनी ती झोळी चोळप्पाला देत म्हणाले, चोळप्पा, आजवर मी तुझ्याचकडे राहिलो. तुझे माझ्यावर जे ऋण आहेत ते आता फिटले असे समज. हे पैसे घे आणि निवांत राहा. स्वामींच्या या निर्वाणीच्या शब्दांचा खरा अर्थ चोळप्पाला लक्षात आला नाही. पैशाच्या मोहाने त्याला हे उमगलेच नाही की आपण श्रीचरणांपासून दूर जात आहोत. 2 महिन्यांनी राणीच्या आज्ञेने महाराजांजवळ 2 शिपाई बसवले. चोळप्पा जिथे नेहमी बसत असे तेथून त्याला उठवले. स्वामींच्या पुढे जी काही वस्तू पैसा येई ते सर्व शिपाई उचलत. जर चोळप्पा काही घेत असे तर ते जबरदस्तीने काढून घेत. हे पाहून चोळप्पाला फार दुःख झाले. अशा प्रकारे चोळप्पा स्वामीपासून दूर झाला. हे पाहून सुंदराबाईला फार आनंद झाला. आता तिचे लक्ष बाळप्पाकडे गेले. बाळप्पा मात्र नित्यनेमाने कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वामींची सेवा करीत असे. काही दिवसांनी सुंदराबाईला त्यालाही दूर करावेसे वाटले. तिने त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. एके दिवशी ती त्याच्यावर फारच चिडली आणि वाटेल तसे बोलली. हे ऐकून बाळप्पाच्या मनात विचार आला, आज्ञेत राहून स्वामींची सेवा करण्यापेक्षा रोज तिची आरवट आरवट ऐकणे नको. आपण दुसरीकडे अथवा आपल्या घरी जाऊनही कोठेही राहून स्वामींची सेवा करू शकतो. असा विचार करून त्या रात्री बाळप्पा आपल्या बिराडावर गेला.
बाळप्पा मनापासून फारच उद्विग्न झाले होते. सुंदराबाईकडून होणाऱ्या अपमानामुळे त्यांना अक्कलकोट सोडून जायचे ठरले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते समर्थांची आज्ञा घ्यावी म्हणून श्री स्वामींच्या उपस्थितीत गेले. परंतु समर्थांना अंतर्ज्ञानाने आधीच कळले होते की बाळप्पा जाण्याचा विचार करत आहेत. बाळप्पा समर्थाच्या चरणी पोहोचताच एका सेवेकरांनी समर्थाच्या आज्ञेवरून त्यांना बसण्यासाठी आसन दाखवले. ते पाहून बाळप्पा मनाशी समजले की अक्कलकोट सोडून जाण्याची आज्ञा आपल्याला मिळणार नाही. त्यांच्या मनात विचार आला, आता आपण आसन कोठे मांडावे? त्या रात्रीच त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला. गावाबाहेरील मारुतीच्या मंदिराजवळ हैदराबादचे शंकरराव त्यांनी एक मठ बांधला होता. तेथेच आपले आसन मांडावे असा संकेत मिळाला. त्याप्रमाणे बाळप्पांनी तेथे जाऊन आसन बसवले आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रांचा जप करू लागले. ते रोज एक वेळ समर्थाच्या दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये येत असत. ते जितका जप करे तेवढा ते लिहून ठेवत. या रीतीने चोळप्पा आणि बाळप्पा यांना मठातून दूर झाल्यावर सुंदराबाई गर्वाने बोलू लागली, आता आपणच सर्वेसर्वा आहोत. ती कुणाच्याही म्हणण्याकडे लक्ष देत नसे. समर्थ मात्र सर्व पाहत होते. त्यांना उमगले की सुंदराबाईकडून अनेक अपराध घडले आहेत. आता तिला तिची जागा दाखवणे भाग आहे. सुंदराबाई श्रीमंत भक्तांकडून दर्शनाच्या बदल्यात धनधान्य वस्तू उकळत असे. या गैरप्रकाराबद्दल अनेक तक्रारी राजवाड्यात पोहोचल्या होत्या. नगरातील लोकही तिच्याबद्दल वाईट बोलत होते. पण राणी साहेबांशी तिचे सख्य असल्यामुळे कोणी तिला थेट जाब विचारण्याचे धाडस करीत नसे. त्या काळी अक्कलकोटचे कारभारी माधवराव बर्वे होते. त्यांच्या कानावरही या तक्रारी गेल्या होत्या, परंतु राणीच्या भीतीने त्यांनी दुर्लक्ष केले. असेच एकदा बर्वे समर्थांच्या दर्शनाला आले असता समर्थांनी त्यांना विचारले, तुम्ही या शहराचे कारभारी म्हणवता आणि शहरात काय चालले याची तुम्हाला कल्पनाही नाही, असा कसा कारभार करता? स्वामींच्या या बोलण्याने बर्व्यांना प्रबोधन झाले. ते परत गेल्यावर त्यांनी ताबडतोब फौजदाराला सुंदराबाईला अटक करण्याची आज्ञा दिली. फौजदार आता तेव्हा सुंदराबाई विवेक हरवून फार आदळपट करू लागली. सुरुवातीला ती श्री समर्थांना विनवणी करू लागली, मला वाचवा, मला सोडा. पण समर्थांनी तिच्याकडे लक्षच दिले नाही. उलट ती संतापून समर्थांनाही वाईट शब्द बोलू लागली. छाती ठोकून रडू लागली. फौजदाराने समर्थाकडे पाहिले, पण त्यांनी काहीच न बोलल्यामुळे त्याने तिला अटक करून नेले. अशा रीतीने सुंदराबाईच्या कारकिर्दीचा अंत झाला. पहा, दैव कसे विचित्र असते. एकेकाळी समर्थ तिच्या आज्ञेत वागत, पण शेवटी तिच्याच कुकर्मामुळे तिचा नाश झाला. स्वामी सेवेची पाप विनाशाची गंगा तिला लाभली होती, पण तिच्या दुर्बुद्धीमुळे तिने त्याचा लाभ घेतला नाही. आणि यानंतर राजेसाहेबांना पंच नेमले. स्वामींच्या सेवापूजेची व्यवस्था पाहण्याचे काम पंचांना दिले.
त्यांनी बाळप्पाला बोलावून पूजा, अर्चा व इतर सेवा करण्याची जबाबदारी दिली. पगार देण्याविषयीची बोलले. पण बाळप्पाने स्पष्ट सांगितले, मी पैशाचा लोभी नाही. मी स्वामींची सेवा अनन्य भावाने करीन. माझी काळजी तुम्ही करू नये. बाळप्पा रोज जप लिहून ठेवत. समर्थांनी अंतर्ज्ञानाने तो हिशोब पाहिला. ठराविक संख्येचा जप पूर्ण झाल्यावर त्यांनी एका भक्तामार्फत त्याचे उद्यापन करून घेतले. बाळप्पाने एका तपापर्यंत स्वामींची सेवा निष्काम कर्मयोगाप्रमाणे केली. त्यामुळे ते समर्थांचे लाडके शिष्य झाले. बाळप्पाने ज्यासाठी बायको, मुलं, घरदार, संसार यांचा त्याग केला, त्या सद्गुरूंची प्राप्ती अखेर त्यांना झाली. त्यांच्या जीवनाचे खरे सार्थक झाले. स्वामींचे जे जे भक्त झाले त्यापैकी सर्वात श्रेष्ठ बाळप्पा होते. स्वामींचेही त्यांच्यावर अपार प्रेम होते. अशा या श्रेष्ठ भक्ताचे चरित्र येथे थोडक्यात वर्णन केले आहे. सद्गुरू प्राप्तीची आसक्ती, त्यासाठीचा दृढ निश्चय, सोसलेले कष्ट आणि त्यांचे संपूर्ण समर्पण हे सर्व एका निरीच्छ भक्ताचे तेजस्वी उदाहरण आहे. बाळप्पांनी कधी दांभिकता केली नाही. जे काही केले ते शुद्ध भावनेने. जे कोणी स्वामी समर्थांना सद्भावनेने शरण जातात त्यांच्यावर स्वामी नक्की कृपादृष्टी करतात. पण दांभिकता स्वामींना कधीच आवडत नाही. म्हणून असे लोक त्यांच्याकडे गेले तरी समर्थ त्यांच्याकडून वळून पाहत नाहीत. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृताचा 13वा अध्याय येथे समाप्त होतो. श्री स्वामी समर्थ.